तुम्ही सांगा, वेळेवर वेळेवर कोणी यायला तयार नव्हते. आम्ही जर कालचा मोर्चा हजर राहिलो नसतो तर हे तर सगळं पांगलं असतं ना.
ए भाऊ, मलाच कशाला घुसताय? मलाच कशाला घुसते यार? मागे ये ना, मागे थोडस.
बैठक आता हे आंदोलन सोडून आम्ही तिकडे कसं मुंबईला येऊ शकतो? Nagpur ला ठीक आहे, Nagpur ला लावा,
विनय,
Nagpur ला मंत्रालय आहे. लोक तुम्हाला इकडे बाकीच्या ठिकाणी तुम्हाला जायला जाता येतं, जातीवादी मोर्चामध्ये इतर मोर्चामध्ये जाता येतं, शेतकऱ्याच्या मोर्चात यायला काय झालं?
मागे करा ना भाऊ. भाऊ, इकडे समोर समोर.
नाही, तुम्ही तुम्ही एक सांगा Bawankule साहेब, एक सांगा, कालचा मोर्चा लाखो लोक इकडे होते.
तुमचा कॅमेरा उंडाला.
आम्ही शेतकऱ्या सोडून जर इकडे आलो असतो तर आमच्या प्रती संदेश काय राहिला असता? काय म्हटलं असतं तुम्हाला? तुम्ही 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 संघटनेत राहिलेले लोक आहे, तुम्ही सांगा, मोर्चेकरी प्रमुखच जर बैठकीला गेले असते, संदेश काय गेला असता महाराष्ट्रात? प्रतिनिधी स्वतः यायला तयार नव्हते, त्यांची तयारी नव्हती का तुम्ही या तरच आम्ही येतो. प्रति प्रतिनिधी स्वतः यायला तयार नव्हते. प्रतिनिधी तुम्ही म्हटलं होते का तुम्ही आल्याशिवाय बैठक करण्यात काही हरकत नाही. ते मान्य आहे, ते ते मान्य आहे. तुम्ही माझं काय म्हणणं आहे का, अजून मी सी एम साहेबाला मॅसेज केला होता, त्यांनी ओके केला का आम्ही ए बी तुम्हाला पाठवलेले आहे, बी वर चर्चा होईल आणि ए तुम्हाला पूर्ण करायचं आहे. काही ठिकाणी तर पत्रकच काढायचं आहे, अर्ध्या मागणीवर फरी फक्त परिपत्रक काढायचं आहे. बैठक झाली, मुख्यमंत्र्याकडे बैठक झाली, मागा सातव्या महिन्यात बैठक झाली, तुमच्याकडे बैठक झाली, काहीच झालं नाही. दोन बैठकी झाल्या नाही का Bawankule साहेब?
बूम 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 खाली.
कुठं निर्णय झाले सांगा बरं? अपंगाचे हजार रुपयेच वाढवले तुम्ही, सहा हजाराची मागणी होती, किमान अर्धे तर करायला पाहिजे होते. तुम्ही आमचे आम्ही तुम्हा बैठक आम्ही मुंबईला नाही येऊ शकत. हे आंदोलन सोडून मुंबईला कसं येऊ? विमानानं आले दोन घंटे, तिकून आले दोन घंटे, बैठकीला दोन घंटे, पुरा दिवस जाईल. आणि उद्या आंदोलन आंदोलन हातात नाही राहिलं तर काय करायचं आम्ही? नाही, बैठक तर घ्यायला आम्ही तयारच आहे ना, आमची तयारीच आहे बैठक घ्यायची, पण इथं घ्या. Nagpur ला घ्यायला काय झालं, आम्ही तिथं येऊ Nagpur ला. हे एक घंटे जाण्या येण्याचं दोन तीन घंटे वाचन आमचे. उद्या शेतकऱ्यांना काही केलं, काही प्रॉब्लेम झाले, तिकडे वार्ता आली का अटक झाली, हे झाली, निघाले, निघू शकले नाही, काही झालं नाही, उद्या वातावरणाचा फरक आला, मग काय करायचं आम्ही? तुम्ही सांगा बरं. मग आमचा गैरसमज असा आहे का तुम्ही आमचं आंदोलनच मोडीत काढता बैठकीच्या नावानं? हा, असा गैरसमज होतो ना मग लोकांचा, कार्यकर्ते असेच म्हणतो ना. नाही, माझ तुम्ही सांगा, आम्ही सगळे चार पाच जण आंदोलन सोडून आल्यापेक्षा तुम्ही Nagpur ला या ना, इथं आपण बैठक ठेवू, इथं मंत्रालय आहे आणि आपण तर विदर्भाचे प्रेमी आहोत. विदर्भात निर्णय झाला तर काय ऐकलंय?
तुम्ही आम्ही तुम्हाला दिलाय त्याच्यातले कोणते कोणते निर्णय तुम्ही घेताय ते सांगा. आता आम्ही रेल्वे रोकोवर जाणार आहोत का थांबू का जाऊ, तुम्ही सांगा. शकत नाही ना, तर किमान तुम्ही नागपुरात बैठक घ्या. नागपूरचे मुख्यमंत्री आहे, नागपूरला मग बैठक घ्यायला काय हरकत आहे? तर त्यांनी सांगितलं नागपूरला बैठक घेण्याच्या बाबतीत Bawankule आता म्हणते की मी सीएम साहेबाला विचारतो, ते काय म्हणते त्याच्यावर आम्ही ठरवतो.
तुम्हाला कोण कोण अपेक्षित आहे बैठकी?
म्हणजे तुम्ही थोडा थोडा वेळ थांबणार आहे तुम्ही?
कोण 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 अपेक्षित आहे बैठकीमध्ये चर्चेसाठी?
मुख्यमंत्र्यांनी बैठक घेतली म्हणजे सगळेच येणार, त्याच्यानं काही विषय नाही.
मुख्यमंत्री यावं की महसूल मंत्री आले तरी चालेल?
नाही, बैठकीत महसूल मंत्र्यांना कसं काय निर्णय होऊ शकतो, एवढे मोठे निर्णय मुख्यमंत्रीच लागेल.
मुख्यमंत्री.
बच्चूभाऊ, तुम्ही आता म्हटलात की आम्ही अ, करायचा रेल्वे रोको आंदोलन की नाही, काय सरकारकडून प्रतिसाद आहे आणि तुम्ही काय करताय? आता थांबणार आहे?
ते म्हणत होते आता मी अर्ध्या पंधरा मिनिटात, अर्ध्या तासात आम्ही हे करतो आहे, सीएम साहेबांशी बोलतो आहे, ते काय म्हणते तर मग संदेश येईल.
म्हणजे थो, थोड्या वेळासाठी तरी तुम्ही थांबले आहे, आता निघाले होते तर.
नाही नाही, आम्ही तयारी करतोय, आम्ही तिकडेच जातोय, आम्ही सगळी तयारी करून ठेवतोय. आम्ही आज रेल्वे रोकोई करणार आणि नागपूरच्या काही भागात आम्ही जाणार.
कुठल्या भागात नाही
आर एस एस कार्यालयामध्ये आम्ही नेत्यांना भेटणार आहोत, कारण आता बीजेपीचं सरकार आहे, त्यांचं मुख्य कार्यालय आर एस एस आहे. मग आर एस एस साहेब तिथल्या मुख्य नेत्यांना भेटून त्यांनाही सांगतो का यांची कान उघडणी करा काही.
भेटी वेळ मागितलाय की आंदोलन म्हणून जाणार?
नाही, आंदोलन म्हणून काय आम्हाला जाता येत नाही का? आर एस एस सगळ्यासाठी समाजसेवी संघटना आहे ती, तिथं काय वेळ घ्यावं लागतं? कमाल आहे तुमची, सेवाभावी संस्थेची वेळ घ्यावं लागते कुठं?
कुणाशी भेटणार तिथे?
जे कोणी असेल नेते तिथे त्यांचे, किमान ते आम्ही तिथे गेलो तर कोणीतरी इन तर ना कमसे कम.
काय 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 सांग,
आर एस एसचं मुख्य कार्यालय आहे, त्याचा फायदा घेऊ नये का आम्ही? तुम्हीच सांगा, घ्यायचा नाही फायदा?
आता आता किती वेळ तुम्ही इथं थांबणार आहे? आता तुम्ही किती वेळ इथं थांबणार आहे? म्हणजे खरंच किती वेळ वाट पाहणार आहे फोनची किंवा चर्चा त्या अनुषंगाने पुढे?
अर्धा तास पाहू, अधिक अर्धा एक तास.
मुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांची तुमचं काही बोलणं अपेक्षित आहे का? Bawankule साहेब काय तुमचं काही बोलणं करून देणार आहे तुमचं मुख्यमंत्र्यांसोबत?
पुढील काही मिनिटात.
बा ते म्हणतात मुंबईला या, मुंबईला सहा घंटे जाते, इथं आंदोलनाचं सगळं प्रॉब्लेम होईल, त्याच्यामुळं आमची मुंबई जायची तयारी नाही आहे, इथं चर्चा करायची तयारी आहे.
इथे चर्चा करण्याची तयारी आहे.
फोनवर फोनवर काही चर्चा होऊ शकते मुख्यमंत्र्यांसोबत?
फोनवर काय चर्चा होईल? निर्णय घ्या ना, बैठकीची गरज नाही आहे. निर्णय घेऊन पाठवून द्या लेखी, संपला विषय.
हालचाली सर,
आम्ही वाजत गाजत जातोय आणि मुख्यमंत्र्याचा पुतळा खांद्यावर घेऊन नाचत जातोय.
हो हो ठीक ठीक. कर्जमाफी संदर्भात काय आव्हान, काय तुम्हाला अपेक्षा आहे, काय लिहून दिलं पाहिजे सरकारनं कर्जमाफी संदर्भात, काय अपेक्षा, काय असलं पाहिजे त्याच्यामध्ये सरसकट
शासन निर्णयच कळायला पाहिजे कर्जमाफीच्या बाबतीत. हा, कर्जमाफीच्या ज्या मुक्तीचा जे काही आपण शासन निर्णय काढतोय तसा काळा विषय संपवा.
एकर एकरची काही मर्यादा, कारण की यापूर्वी युपीए काळामध्ये झाली ती पाच पाच एकर पाच एकर झाली होती.
काही अटी शर्ती की सरसकट?
अटी शर्ती ठेवाच लागेल.
किती एकरची तुमची माग आहे
नाही, एकरच्या पेक्षा इन्कम टॅक्स आहे, नोकरीवर कोणी आहे, मी आमदार आहे किंवा माझी आमदार आहे, यांना द्यायची गरज नाही.
सरसकट?
झाली पाहिजे.
मध्यंतरी Bawankule साहेबांनी असंच म्हटलं होतं की आम्ही सगळ्या ते शेतकरी कोण आहे, खरे शेतकरी कोण आहे, त्यांना कर्जमाफी द्यायची, त्यांची यादी शोधतो आहे. त्याचे काय
कोण म्हणते खऱ्याला देऊ नका? काही सांग, हे काही सांगायची गोष्ट आहे?
म्हणजे बच्चू भाऊ
तुम्ही सांगा, ज्याला ताण लागली त्यालाच पाणी देणार का न- त्या काय जबरदस्तीनं कुचका त्या तोंडात?
पण हे हे लोक कसे शोधले जाईल मग हे?
शोधले का आहेच त्याचं काय, मतदानातले यादी प्रत्येक घर न घर शोधल्या जाते. आणि कर्ज हे लाडकी बहीण कशी काय केली तुम्ही? खटकिन्या अशी बटन दाबली, लाईट लागला.
एक अशी मागणी आली होती की राज्यातले काही महत्वाचे प्रकल्प थांबवा, मात्र कर्जमाफी द्या. तर तुम्हालाही ते मत पटतं?
पंच्याऐंशी हजार कोटीची काय गरज आहे शक्तीपीठाची? तुमच्या चौसष्ट हजार कोटी तुम्ही मुख्य मुंबईत दिले, म्हणजे तिथं निवडणूक आहे म्हणून घातले तिथे. काय गरज आहे मुंबईला सध्या तरी तुमच्या? आता तुम्ही सांगा, हे एवढं चांगलं पार्क इथं बनवलंय, ऑक्सिजन भेटला पाहिजे. जो ऑक्सिजन निर्माण करते त्याला मरावं लागते. काय काय विषमता आहे देशामध्ये.
बच्चू भाऊ, तुम्ही म्हणताय की अं, जे कर्जमाफी देताना जे इन्कम टॅक्स भरतात किंवा जे मो- सरकारी नोकरीवर, म्हणजे जे गरजू आहे ते शोधून आणि त्याप्रमाणेच दिली पाहिजे असं वाटतं सरसकट?
ते काही शोधायला वेळ लागत नाही. तुम्ही एक सांग, मी काय म्हणतोय, Nagpur ला Nagpur ला लागून जर एक किलोमीटरला कोणाला कर्जमाफी द्यायची गरज नाही, ते येणे झालेले आहे. त्यांच्या मस्तकी हे पैसे देऊ नका जे नोकरीवर आहे. आता अजितदादाला कर्जमाफीची गरज आहे का? जरी शेतकरी असले तर नका देऊ.
म्हणजे हौशी शेतकरी जे आहे त्यांना नको.
त्याची आधीच केली ना भाऊ, त्याची सत्तर कोटीची आधीच केली.
हा,
काल किशोर तिवारी असं बोलले की बच्चू भाऊचा थोडा अभ्यास कमी आहे, त्यांनी थोडा अभ्यास करायला पाहिजे.
त्यांच्याकडे जाईन मी एक दिवस शिकाले, तेवढंच राहिलं आता ते करून घेऊ.
आता किती वेळात फोन अपेक्षित आहे? किती वेळात फोन अपेक्षित आहे आपल्याला सरकार?
अर्धा एक तास वाट पाहू आम्ही, आमची तयारी तर झाली आहे.
लेखीवर मानणार का? लेखी की काय?
लेखीच लागेल, तोंडी काय करायचंय? लेखी म्हणजे शासन निर्णय लागेल.
म्हणजे किमान बैठकीचं तरी आश्वासन लगेच मिळावं.
आश्वासनाचं काय, आम्ही आश्वासनासाठी आलो नाही.
म्हणजे बैठकीची वेळ मा-
आम्हाला निर्णय पाहिजे, निर्णय झाल्याशिवाय आम्ही हटणार नाही.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा Times Today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.